Hello.
Hello sir.
हा.
Sir Sachin Sachin Pittalwad वाशिमवरून बोलतो.
हा, बोला ना.
अ, सर, आपल्या इकडे अ, आज दुसऱ्या चरणचं लोकसभा मतदार आहे अ, वाशिम यवतमाळ मधलं.
हा. हा हा.
तर आम्ही थोडंसं मग संघटित होऊन अ, यावेळेस त्या आपल्या भूमिकेवर ठाम होतो.
हा, कुठल्या?
तर अ, म्हणजे की आपल्या मागण्याच्या ब- आम्ही अ, उमेदवाराच्या कानावर घातलं होतं की यावेळेस बुवा आम्ही जर आमच्या मागण्या कोणीच लक्षात घेत नसल तर आम्ही कदाचित वोटिंगच का करावं असं चर्चा चालू होती.
हा. हा.
तर मग असं करत आपल्याला शिंदे गटाची एक कॉर्डिनेटर आहे तिथे जिल्ह्याचे, दोन जिल्ह्याचे काम करणारे, ते आले होते.
हा.
त्यांना थोडं दोन मिनिटं बोलता का?
हा हा.
बोला बोला सर. आमचे संघटनेचे अध्यक्ष.
हॅलो.
भाऊ जय महाराष्ट्र.
हा, जय महाराष्ट्र साहेब.
बोला भाऊ बोला.
आपण अ, शिंदे गटांचा का- कोण का कार्यकर्ता आहे म्हटलं सर?
मी शिंदे गटाचे जिल्हा कोऑर्डिनेटर वाशिम यवतमाळ लोकसभेचा नागरिक बोलतोय सर.
अच्छा अच्छा, ठीक आहे. हे बघा, एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण तेहतीस ते पस्तीस असे छोटे मोठे जाती आहेत.
हा हा. हा हा हा.
ते आरक्षणाच्या यादीमध्ये आहेत बरं का.
हा हा.
आणि त्यांचं लोकसंख्येच्या नावाखाली आमदार आणि खासदार पण मिळवला जातोय.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर केंद्राकडनं अनुदान पण मिळवलं जातोय. पर परंतु त्या लोकांना कुठल्याही प्रकारचे बेनिफिट्स दिले जात नाही.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि ज्यांची लोकसंख्या आता महाराष्ट्रामध्ये जवळपास एक कोटी चार लाखाच्या जवळपास आहे आता सध्या.
हम्म हम्म.
हा, आणि त्याच्यामध्ये कोळी समाजाचं पंचेचाळीस ते पन्नास लाख लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये बरं का.
हम्म.
हा, तर आम्ही खूप वेळा शिंदे साहेबांना पण भेटायचा प्रयत्न केला किंवा माझी आणि शिंदे साहेबांची पण मिटिंग झालेली आहे त्याच्या.
अच्छा, मा महाराष्ट्र राज्याचे म्हणजे तुम्ही अध्यक्ष आहे का कोळी समाजाचे?
हा हा, मी पूर्ण या सगळ्या तेहतीस जे जमाती आहेत, एक कोटी चार लाख लो- लोकसंख्येचं मी प्रतिनिधित्व करतो बरं का.
हम्म. हम्म हम्म हम्म.
हा, तर ह्या लोकांचं काही काम झालेलं नाही आहे. फक्त हा दोन
हम्म हम्म हम्म. का बरं, काय विषय काय झाला, कुठपर्यंत गेला, कसं काय, त्याच्यावरती काय डिस्कस झाली?
नाही, हे बघा, साहेबांना आम्ही सांगितलं सगळं डिटेलमध्ये.
हम्म, तुम हा, सीएम साहेबाला बोलल्यानंतर काय त्याच्यावर विषय झाला, काय ते चर्चा?
काही काही झालेलं नाही. त्यांनी म्हणले एक कमिटी आम्ही नेमतो आणि त्या कमिटीकडनं आम्ही शिफारस घेतो म्हणून सांगितलं, पण त्यांनी काहीच केलेलं नाही.
अच्छा. हा हा.
हा,
कधी कधी विषय झालता?
हा विषय किती एक अ, तीन चार महिने झाले.
हम्म हम्म हम्म.
तीन चार महिने झाले. हा स- स्वतः शिंदे साहेबांच्या बरोबर मी स्वतः बोललो आणि कमिटी पण स्थापन केली.
हा हा.
पण अ, नंतर त्यांनी परस्परच कमिटी रद्द केली.
हम्म. का बरं?
आता काय त्यांना माहित ना काय रद्द केली त्यांना.
नाही, परत तुमची चर्चा नाही का झाली त्याच्यावर?
नाही, त्यांनी काय बोलवलं पण नाही, त्यांच्या त्यांनी परस्पर रद्द केले. काय हा, त्यामुळे हा संपूर्ण समाज नाराज आहे.
हम्म
आणि हे आता सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये हे मतदान हे होणार, शंभर टक्के होणार.
हम्म.
याच्यात काही एक करता येत नाही.
म्हणजे.